हॅलो फ्रेंड्स, आज आपण घेत आहोत इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ तिसरा, डॉक्टर कलाम यांचे बालपण. तोंडी प्रश्न सोडवा फक्त आणि फक्त दहा सेकंदात. याचा आपण भाग दोन घेत आहोत. भाग एक ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. चला सुरू करूया. प्रश्न पहिला, दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी झाले? एकोणवीसशे एकोणचाळीस, एकोणवीसशे चाळीस, एकोणवीसशे अडतीस, एकोणवीसशे बेचाळीस. आणि याचे अचूक उत्तर आहे एकोणवीसशे एकोणचाळीस. प्रश्न दुसरा, महायुद्धाच्या काळात कोणत्या वस्तूला अचानक मागणी आली? साखर, आंबे, चिंचोके, बोर. आणि याचे अचूक उत्तर आहे चिंचोके. प्रश्न तिसरा, डॉक्टर कलाम यांच्या वडिलांचा व्यवसाय कोणता? दुकान, नौका बांधणे, मडकी बनविणे, सुतारकाम. आणि याचे अचूक उत्तर आहे नौका बांधणे. प्रश्न चौथा, शाळेत शिकायला न मिळालेले शहाणपण डॉक्टर कलाम कोणाकडून शिकले? जलालुद्दीन, शमसुद्दीन, वडिलांकडून की भावाकडून? आणि याचे अचूक उत्तर आहे जलालुद्दीन. प्रश्न पाचवा, डॉक्टर कलाम मोठे होऊन कोण बनावे अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती? डॉक्टर, पायलट, शिक्षक, कलेक्टर. आणि याचे अचूक उत्तर आहे कलेक्टर. तर मित्रांनो, असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आणि तोंडी प्रश्नांचा सराव करण्यासाठी आपल्या dream of life चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.